आज मायणी परिसर पत्रकार संघावतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मूकनायक वृत्तपत्रात एकशे पाच वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने मूकनायक या स्वातंत्र्यलढ्यात समाजभान राखणाऱ्या लेखणीच्या खनिजाचा विस्तृत स्वरूप देणाऱ्या वृत्तपत्राचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. यावेळी दुग्धशर्करा योग म्हणजे भारतीय न्यायव्यवस्थेच्या नोटरी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल ॲडव्होकेट तुकाराम माळी यांचा व खटाव तालुका पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मायणी गावचे कर्तव्यदक्ष पोलीस पाटील प्रशांत कोळी पाटील यांचा मायणी परिसर पत्रकार संघाच्या वतीने या दिनाच्या निमित्ताने सन्मान करण्यात आला आहे. यावेळी मायणी परिसर पत्रकार संघाचे अध्यक्ष दत्ता कोळी, उपाध्यक्ष अंकुश चव्हाण सर, कार्याध्यक्ष संदीप कुंभार, मार्गदर्शक बाळासाहेब कांबळे सर, सदस्य सतीश डोंगरे, संघटक विशाल चव्हाण, सचिव मंगेश भिसे, सुनील शिखरे सर आदी उपस्थित होते.
अल्पावधीमध्ये तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी नव्हे तर दिल्लीपर्यंत पोहोचून आपली वेगळी इमेज गावामध्ये या ठिकाणी निर्माण करणार असे दोन्हीही या ठिकाणी आपले असणारे आदर्श व्यक्ती या गावचे, त्यांना या ठिकाणी आपण सन्मान केला त्याबद्दल त्यां आणि सन्मान केलाच तर इथूनही पुढं त्यांनी असंच आपलं कार्य या ठिकाणी चालू ठेवावं आणि याच्यापेक्षा मोठी पोस्ट म्हणजे केवळ नावाला नव्हे तर सर्वसामान्य म्हणजे आज इथं आपण आलोय म्हणजे तुम तुम तुमच्याबद्दल, पोलीस पाटलांच्या बद्दल कुठलं तरी या गावच्या लोकांना म्हणजे आम्ही दर्पण म्हणजे आरसा, ही आरसा असणारी सगळी माणसं आहेत आणि या आरसा असणाऱ्या समाज मनाच्या माणस मनामध्ये असणारी तुम्ही लोक आहात, म्हणजे तुम्ही खूप खूप मोठी माणसं आहात आमच्यासाठी. तुम्हाला एकदा भविष्यासाठी तुमच्या कार्यासाठी शुभेच्छा.
लोकशाहीचे तीन महत्त्वाचे जे स्तंभ आहेत त्यापैकी लेजिस्लेटिव्ह, एक्झिक्युटिव्ह आणि ज्युडिशरी. त्याचबरोबर चौथा जो लोकशाहीचा स्तंभ मानला जातो तो म्हणजे आपले पत्रकार. व तर आज जे मूकनायक आहे वर्तमानपत्र, ते त्याचा एकशे पाचावा वर्धापन दिन आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताचं औचित्य साधून मायणी पत्रकार संघाच्या वतीनं प्रशांत कोळी साहेबांची पाटील पोलीस पाटील संघाच्या अध्यक्षपदी जी निवड झाली आणि माझी भारत सरकार नोटरीच्या अधिकारीपदी माझी जी नियुक्ती झाली त्या त्याचा सत्कारपर कार्यक्रम अ, अ, या आपण आयोजित केला.
मूकनायकाच्या वर्धापन दिनादिवशी ज्या संविधानानं आपल्या देशामध्ये कायदा अंमलात आणला, त्या कायद्यामध्ये कायद्याच्या क्षेत्रामध्ये काम करत असणारे आम्ही दोघी ॲडव्होकेट माळीसाहेब असतील, त्यांची नोटरी अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान, माझी खटाव तालुका अध्यक्षपदी स नियुक्ती झाल्याबद्दल माझा सन्मान जो आपण या दिवशी केला त्याबद्दल मी खरंच आपला खूप आभारी आहे.
हा सर, तुमचा नंबर आहे का? चालेल चालेल चालेल. हो, चालेल चालेल.
आपली प्रेम, आपल्या शुभेच्छा, सदिच्छा या कायम माझ्या पाठीशी आहेतच. आपल्या सहकार्याशिवाय आम्ही काहीच नाही, हे तितकंच सत्य आहे. आपण ज्या काही गोष्टी.
प्रशांतजी कोळी पाटील हे खटाव तालुका पत्रकार पोलीस संघटनेच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्यांचं कार्य, त्यांचं गुणगौरव यांची या त्यांच्यावरती त्यांचं कार्य बघून या तालुक्यातील पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, सन्माननीय तहसीलदार, सन्माननीय डी वाय एस पी साहेब, पी I साहेब यांच्या सर्वांनी त्यांचं कामाचं कौतुक व प्रशंसा म्हणून त्यांना एक पोचपावती त्यांच्या कामाची देताना त्यांची आज पोलीस पाटील संघटनेच्या अध्यक्षपदी निवड केली. त्याबद्दल आज मायणी परिसर पत्रकार संघाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक सन्माननीय ॲडव्होकेट माळीसाहेब यांची भारतीय नोटरी क्लब नोटरी अधिकारी म्हणून त्यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. खरं तर आजच्या दिवसाच्या निमित्तानं खरं तर हा चांगला योग म्हणावा, कारण की आजच्या कायद्याच्या दिवसाच्या निमित्तानं कायद्याशी व प्रशासनाच्या संलग्न असणाऱ्या व्यक्तिमत्वांचा आज त्यांचा सन्मान करण्याची संधी आज मायणी परिसर पत्रकार संघाला मिळाली. त्याबद्दल आम्ही खरं तर शतशः त्यांचे ऋणी आहे. आणि आजच्या निमित्तानं पुनश्च एकदा महामानव भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असं अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाला हे सत्कार मूर्ती सन्माननीय पोलीस पाटील, खटाव तालुका अध्यक्ष पोलीस संघटना, त्याचबरोबर नोटरी अधिकारी खटाव तालुका मायणीचे सुपुत्र ॲडव्होकेट माळी हे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या परिसर पत्रकार संघाचे उपाध्यक्ष सन्माननीय अंकुश चव्हाण सर, त्याचबरोबर मार्गदर्शक बाळासाहेब कांबळे सर, त्याचबरोबर कार्याध्यक्ष संदीप कुंभार सर, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक संजय शिकरे सर, सतीशजी डोंगरे सर व आमचे सचिव मंगेश भिसे, त्याचबरोबर आम.